नमस्कार, मम्मीज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी लसुनी मेथी ही भाजी करून दाखवणार आहे. आपण मेथीची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने करत असतो, कधी टमाटर टाकून किंवा कधी शेंगदाण्याचा कूट वगैरे, पण आज मी थोडी ग्रेव्हीची करणार आहे ही भाजी आणि त्याला त्यात लसूणचा तडका देणार आहे. तर एकदा मी हॉटेलमध्ये खाल्ली होती, मला फार आवडली आणि मी घरी करून बघितली तर ती हॉटेल पेक्षाही टेस्टी अशी भाजी झाली. आणि आपण भाताबरोबर किंवा खिचडीबरोबरही खाऊ शकतो की छान होते ही भाजी. तर आपण करूया लसुणी मेथी. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे थोडे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. मी अगदी अर् छोट्या वाटीचं प्रमाण घेतले, तर छोट्या वाटीने एक वाटी मी इथे शेंगदाणे खरपूस भाजून घेणार आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर शेंगदाणे भाजून झाले की आपण त्यातच तीळ भाजून घ्यायचे आहे. पांढरे किंवा थोडे लालसर असलेले चालेल. तीळसुद्धा आपल्याला छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहे आणि नंतर त्यात दोन्ही मिळून त्याचा कूट करून घ्यायचा बारीक. आता भाजीला फोडणी देण्यासाठी इथे मी एक पळी तेल टाकले. लोखंडी कढईत केली तर आणखीनच छान होते. त्यात एक कांदा बारीक चिरून टाकलाय, मोठा कांदा बारीक चिरून टाकायचा. आता इथे लसूण आणि मिरची वाटून घ्यायची आहे. तर मी इथे अख्खा लसूण आणि चार पाच मिरची मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलं. आता मिरची आणि लसूण वाटलेलं टाकायचं. तर त्यात मी मिरची लसूण वाटतानाच मीठ टाकून दिलं. मीठ आणि थोडं जिरं टाकून मिरची लसूणचा ठेचा करून घेतला आहे आणि आता तो ठेचाच आपल्याला या भाजीत टाकायचा आहे.
आता कांदा आणि मिरची लसूण व्यवस्थित परतून झालं की त्यात एक बारीक चिरलेला आपल्याला टमाटर टाकायचं आहे. त्यात एक चम्मच आपल्याला किचन किंग मसाला टाकायचा आहे. अर्धा छोटा चम्मच हळद टाकलेली आहे मी. आणि मिरची टाकल्यामुळे आपल्याला इथे लाल मिरची पावडर थोडंच टाकायचं, तर मी साधारण एक छोटा चम्मच लाल मिरची पावडर टाकलेली आहे. आता सगळे मसाले व्यवस्थित परतून झाले की त्यात आपल्याला भाजी टाकायची आहे. तर मेथीच्या पान फक्त मी पानं तोडून घेतले, पानांचीच भाजी केली, त्यातले देठं नाही काढले, फक्त पानं तोडून स्वच्छ धुवून थोडी चिरून घेतली भाजी, खूप बारीक पण नाही चिरायची. त्यात एक छोटी वाटी बेसन पीठ टाकायचं आहे. आणि तो वाटलेला शेंगदाण्याचा शेंगदाणे आणि तिळचा कूट टाकून द्यायचा त्यात. आता बेसन पीठ आणि कूट थोडं भाजीमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि त्यात मी पाणी टाकलं इथे साधारण एक वाटी. शेंगदाण्याचा कूट ज्या मिक्सरच्या भांड्यात केला मी त्यातच थोडं पाणी टाकून भांड्याला तळून तेच पाणी मी यात टाकले. आता भाजीला पण पाणी सुटणार आहे आणि आपण इथे एक वाटी पाणी पण टाकले, म्हणजे अशी थोडं थिक अशी ही भाजी आपल्याला करायची आहे. जास्त पाणी पण नको भाजीत, नाही तर ती पानचट लागेल. अगदी थोडं पाणी टाकायचं आणि दोन मिनटं शिजून घ्यायची. तर आपली ही आता भाजी तयार आहे. आता याला तडका द्यायचा आहे आपल्याला. तर तडका देण्यासाठी आणखी एक टेबलस्पून तेल टाकायचं पळीमध्ये. हा तडका देण्याची पळी आहे, त्यात मी तेल टाकले आणि थोडंसं आपल्याला बटर पण टाकायचं आहे, बटर किंवा तूप, त्यांनी पण आपल्या भाजीला एक छान चव येते. एक चमचा जिरं, एक चम्मच मोहरी, एक चम्मच हिंग आणि दोन सुक्या मिरच्या. आणि त्यात मी जाडसर ठेचलेला लसूण टाकलेला आहे, म्हणजे तो लसूण जो आहे तो खूप बारीक चिरायचा नाही, असा जाडसर ठेचून घ्यायचा. आणि तो आता तेल म्हणजे याच्यात फ्राय करून घ्यायचा व्यवस्थित, थोडासा लालसर होईपर्यंत फ्राय करायचा आहे आपल्याला. लसुणी मेथी म्हटली की लसूण थोडा जास्तच टाकायचा, म्हणजे त्याला लसूणचा फ्लेवर येतो. गरम गरम भाकरी किंवा पराठ्याबरोबर एकदम छान लागते ही भाजी. आता झालाय आपला लसूण फ्राय आणि आता हा फ्राय झालेला लसूण त्या भाजीत टाकायचा. तडका द्यायचा भाजीला. तर अशी ही लसुणी मेथी तुम्ही सुद्धा एकदा घरी नक्की करून बघा, छान होते. आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओसह. Thank you for watching this video. Thank you so much.